तर माळावरच्या चिकन पार्टीची सुरुवात झाली आहे. इथे पप्प्या काय करतो रे, कांदे कापतोय पप्प्या, आणि बंटीला कांदे कापायचं काम दिलंय. आणि इकडे अक्षय आणि आपला भाई काय करतोय, Chicken कापतोय नागेश भाई.
हो भाई.
इकडे ही तयारी चालली आहे आणि बाकीच्यांना तिकडे चिरे आणायला पाठवलं आहे, कारण का आपल्याला चूल मांडावी लागणार आहे, सगळीच तयारी करायची आहे, चूल मांडायची आहे. तर बाकीची पोरं चिरे आणायला गेलेत तिकडे. सो ह्या व्हिडिओची आहे ना मजा येणार आहे, कारण आपल्याकडे लाईट अवेलेबल नाही आणि टॉर्चवर आपण व्हिडिओ बनवायचे पूर्ण. <laughs> म्हाताडी कामगार, चूल मांडायसाठी किती मेहनत करावी लागते आम्हाला. बाकीचे कुठे आहेत? बाकीचे तिकडे अजून दगडी आणतायत. तर हा जुगाड आपल्याला करायला लागलाय, कारण आपल्याकडे लाईट नाही. तर घरातनं टॉर्च आणली आणि टॉर्चवर आता व्हिडिओ करतोय. आणि इकडे बघा, थांबा एक मिनिट, लाईट ॲडजस्ट करू देत. हे बघा, दिसले? उचला उचला रे नानू. अरे तीनच पाहिजे आहेत, किती घेताय? अच्छा, दोन्ही दोन्ही टोपे एकत्र लावणार. Very good. स्पॉटलाईटमध्ये आमचा व्हिडिओ चालू आहे. मेहनत आहे रे, मेहनत आहे रे. संख्या हा खालचा संकासूर <laughs> आज चिरे उचलतोय. आले आले. किती आणले रे? 5 आणले. दोन टोप एकत्रच लावायचे. वा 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 पोरांनो, मेहनत आहे, मेहनत आहे.
ह्याच्यात पण राहत नव्हती त्या
सो हे किती किलोची कोंबडी आणली रे आपण? पावणे, हा 3.25 किलोची कोंबडी होती, पण Chicken किती पडलं असेल?
3.5, 3.25, 3 किलो.
3 किलो नाही रे, अजून थोडं कमी पडलं असेल.
तुला समजलं नाही, तिथनं बारीक करून आणलं तर भाईला बोलायचं बारीक करून देऊ.
हा, पूर्ण बारीक करूनच घ्यायचं.
हा, तो देतो बारीक करून. अक्षाला काम लागलं नसतं माझ्या भावाला.
हा कांदे कापेल की हात?
आमच्या सुरीला धार नाही. सगळं जाईल.
अरे आहे, कुठे गेला तो? एक गौरव, तुला सूर्य आणायला सांगितलेली, दोन आणले.
तर Chicken करायचा प्लॅन आमचा ठरला किती वाजता? 6:30 वाजता. आणि आता प्रिपरेशन करून आमचा Chicken बघा अजून तयारी करतोय आम्ही. आणि वाजलेत 9 आणि आम्हाला खायला कधी भेटणार माहिती नाही. आता किती वाजतील तरी? 11 आहेत म्हणजे.
आज मंगळवार असल्यामुळे
12.
मी त्या नियोजनाने चाललोय.
12 नंतर.
मंगळवार असल्यामुळे 12 वाजतील, 12:15ला आमची पंगत जेवायला बसेल.
आणि आम्हाला आता काय इथं दिसत नाही, कांदा काय होणार नाही सकाळपर्यंत कापून.
नाही नाही, पण नाही, मंगळवार वगैरे असं काही नाही. गावी आल्यानंतर सगळं रोमिंगमध्ये असते. मोबाईल जसा रोमिंगमध्ये तसे आम्ही पण रोमिंगमध्ये असतो. पार्टी होणं गरजेचं आहे. तसं गावी आल्यानंतर आपल्या पार्ट्या चालूच असतात, पण अशा रानमाळावर पार्ट्या करणं म्हणजे त्याची मजा वेगळी असते. आणि मुलं मुलंच आहेत आम्ही, जसं होईल तसं करायचं आहे आणि आपल्यालाच खायचं आहे.
आणि ती गडबड आहे.
हां, ती गडबड आहे. गडबड करा पण जेवायला द्या बाबा. घरात सांगितलंय जेवण नका करू म्हणून.
आता तो जेवण येणार, तू टेन्शन घेऊ नको.
आता आलंय तर
जेवायला कोल्हापूरवरनं माणसं आली आहेत.
कोल्हापूर. हां नाही, आता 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 पुण्याला ट्रान्सफर केलाय त्याला ना.
Chicken
हां, Chicken कापायला. ही पोरं बघा इकडे चूल मांडायचं काम चालू आहे. आणि हा जो पोरगा आहे ना, हा ब्लॅक टी शर्टवर, यांनी काल एक नंबर काम केलं. किती जणांना चोपटवलं संख्या म्हणून?
7-8 जण भेटली तावडीत.
<laughs> तावडी काढली की आज वसूल आहे. हा,
संख्या पण उतरवायचा आज, ते तुम्हाला मी दाखवतो कसा उतरतात ते मंदिरात.
कुठे देवळात उतरवणार?
हा
चला, टोपं किती आणली का त्याने टोपं?
आमची होळीची पार्टी आहे.
म्हणजे आता चढ उतरवायला लागते.
गावी आल्यानंतर आहे ना, थांबा जरा दोन्ही ॲडजस्ट करू दे. गावी आल्यानंतर आहे ना एक टेन्शन नाही, सगळी मुलं शेफ आहेत तिथे, मास्टर शेफ, त्यामुळे खाण्यापिण्याचे आमचे लाड असतात सगळे. फक्त खर्च करायचा, कोंबड्या आणायच्या आणि असं येऊन शिजवायचं आणि पार्ट्या करायच्या.
सगळ्यात स्वस्त कोंबड्या कधी भेटल्या?
लॉकडाऊनमध्ये
50 रुपयाला एक कोंबडी.
काय वाढतं?
काय बोलतो,
किती आलेल्या माहिती काय? 7-8 काढलेल्या आणि 2 पॉईंट.
एक एक्स्ट्रा, एक एक्स्ट्रा.
<laughs>
अरे एकच पार्टी आहे, रोजच्या पार्ट्या आमच्या अशा.
50 रुपयाला कोंबडी भेटली.
हो, आमच्या रोजच्या.
तर
हे नव्हतं ना.
नाही नाही, कोंबड्यांचा रोग आलेला ना, मेन पॉईंट तो आहे.
नाही नाही, तेव्हा. <laughs>
कोंबड्यांचा आलेला रोग, तो माणसं कोण खा ना.
इथं कोविडला कोण घाबरलं नाही, कोंबड्यांच्या रोगाला कोण घाबरते?
इथं लॉकडाऊन मध्ये पब्लिक सगळी घरात आणि रिंगेवाडीची पोरं सगळी बिवाड आहेत.
तर आमचा आज प्लॅन काय माहिती आहे, Chicken आणि राईस फक्त. असाच एक आम्ही एक प्लॅन केलेला लॉकडाऊनमध्ये, चिकन राईस आणि त्याच्यात अंडी टाकलेली माहिती आहे पप्प्या?
हो, अंडा राईस 100 अंडी,
किती अंडी टाकलेली? अंडा राईस.
101
हां,
101.
त्यातले 16 अंडी Chicken खाल्ला.
<laughs>
त्यातली 6 अंडी अक्षयच्या घरात आम्ही अंड्याची पोळी बनवून खाल्ली.
ते स्टार्टिंगला रे, पण 101 अंडी आणि राईस किती होता?
हा,
किती किलो केलेला आपण तो?
बिर्याणी होता काहीतरी 5 किलो का 7 किलो.
हां, 7 किलो बिर्याणी, Chicken पण होतं ना तेवढं.
अंडा, हा अंडा बिर्याणी.
कोण डबा घेऊन? हे डबा घेऊन आलास तू?
101 अंडी आणि 101 अंडी या पोरांनी संपवली पण खाऊन.
डबा भरून थोडी न्यायचा आहे.
मोठी गोष्ट ती आहे.
हा बघा डबा घेऊन आलाय.
आला आला, हे बघा, इधर Chicken बना नहीं, खाने का आदमी पहले आ गया ये टिफिन लेके.
कुठं आणलो
बॅटरी पाहिजे तर
ऐसा कैसा चलेगा, इसको काम पे लगाओ.
ये लो भाई, तुम लोग के लिए चकना खाते खाते बनाते
हे बघ, हे अशी माती होते मग आमची.
हे बनाते बनाते बाद में.
आमच्या
भात याच्यात आहे.
अरे अरे तू खायला दिलंस तर कामं नाही होणार पोरांची. कामं करू दे, थांबा इथे. पटापट Chicken कटिंग झालंय.
माझ्या मित्राकडे जाऊन 2 मिनिटं.
हा ये ना,
पाय कशाला आणले रे?
हे दोघांना खाते ती दोघं,
यांना पाहिजे.
कोण?
बंट्यानी पप्या. मी आलो बंट्या, आलो 2 मिनिटं. अरे बहुत झाला एवढा भात.
ए चूल पेटवायला घ्या.
चूल पेटवायला घ्या. किलो आहे
हा राईस लावलाय तिकडे, अजून प्रिपरेशन चालू आहे. आणि आम्ही बघा कुठे बसलो आता, या ओपन माळावर जेवायला पार्टीला आलोय.
200 विकलो त्याची 400 अंडी. हॅलो,
आमची नेहमीची फिक्स जागा इथली.
पेट्रोल नाही घातलंच नाही ना आपल्याकडे.
पेट्रोल लावाया काय थोडस?
ते काल फुकत होते त्यातलं घ्यायचं ना थोडं.
आणि गडबड कोणती हे वरण वरण सगळे कटिंग कर.
चिरं बिरं सगळं. हे दही आहे पहिलं, हे आपण टाकतोय.
हे अद्रक लसूण पेस्ट.
हे आपण ही चटणी टाकतोय आपली लालवाली, मिरची पावडर,
अरे धर फोडले.
कमी टाक काय ती, भगभगू नकोस.
मिरची पावडर. नाही, हे अद्रक आहे, हे अद्रक टाकतो आपण.
दोन्ही पण फोडू.
कांदे शिल्लक आहे ना रे?
अजून काय राहिलं? एव्हरेस्ट आहे.
अद्रक आहे, एव्हरेस्टचा मसाला आहे.
मीठ चवीनुसार, मीठ चवीनुसार.
मीठ आपण चवीनुसार घेतो हातावरती.
बस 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 बस.
पण बस.
गेली नाही तर गडबड होईल.
दही
दही टाकलंय.
त्याला आता मिक्स
हे आता आम्ही असं मिक्स करतोय आणि थोडा वेळ आपण मॅग्नेटला ठेवणार आहे.
काय आणि आता
कशाला ठेवणार आहे?
मॅग्नेट गडबड आहे आमची.
शिव्या नको देऊ.
ते तुम्ही खात नाही तर मी घरात घेऊन जातो. हे बापू, हे खात नाही तर मी घरात घेऊन जातो.
अरे पण नॅचरल आहे ते,
उद्या गाडीत मला, मी उद्या चाललो मुंबईला.
it's a natural beauty.
कोणाला तरी थोडासा एवढासा कढीपत्ता नाही सांगा, आणि फ्रेश पाहिजे.
सांगितलं ना
फ्रेश
ते पाणी अरे आबांच्या इथं हाय बघ.
पाणी कुठे?
रिलायन्स शॉप मधनं, रिलायन्स शॉप मधनं.
अरे आर्यन तुमच्या इथं नाही, आर्यन तुमच्या इथं कढीपत्ता नाही.
भात करपून
ए पाणी टाक त्याच्यात.
भाताचं काय
खाली लागे.
ए
बस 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 झालं जास्त.
ए हा टोप तिकडे ठेव, त्याच्यावरती
सो चिकनचं मॅरिनेशन झालंय आपलं करून आणि तिकडे भात बनवायची तयारी चालू आहे. टोप वगैरे आणलाय, माती लावली टोपाला आणि भात शिजवतील आता.
पाणी बघ बंटी, एवढे एवढे ठेव. चार बोट
अरे होय रांडायच्या थांब तरी.
हात धुवायला पाणी, पिवायला पाणी.
आंघोळ करायचं आहे जरा घेऊन.
टाकतोय फोडणी द्यायला.
हे Chicken, आलू पेस्ट आणि मसाला लावून. आणि हे कशासाठी आहे?
ते आपलं टमाट्याची ग्रेव्ही आहे.
हा, ही टोमॅटोची ग्रेव्ही आहे.
टमाटर हे कौल फ्राय,
आणि हे कौल फ्राय. आमचे कुक आता कौल फ्राय पण तुम्हाला दाखवतील कसं बनवायचं ते.
ते फोडणी द्यायचं आहे. आता तेलाचा आवाज आला पाहिजे. कांदा आहे, मस्त कांदा याला थोडा लाल करायचा. हे असं कचरा फेकायचा. आणि कांदा जरा लाल होऊन दे मस्त पैकी. आम्हाला थोडी भीती वाटते तर फुल लवंडायचा तो थोडं गडबड व्हायची. आपला तेजपत्ता नाही आहे सगळं चवीसाठी.
स्वादानुसार चवीसाठी. आणि चटणी.
हे आपले हे आहे घरगुती आपलं मस्त फुलं बघा असं.
घरगुती.
टेस्ट येणार
जरा तिकडे बनव मस्त कडक.
तर काय नाही. त्याच्यानंतर आपण आलं लसूणची पेस्ट आहे, आपण एक चिकनमध्ये टाकलीच आहे.
लसणीची पेस्ट आहे आणि ही दुसरी तयार करताना टाकतोय.
मसाला आपला मटन मसाला आणि chicken मसाला, आपला ग्रेव्ही आहे
ही आहे ग्रेव्हीसाठी
टमाटरची. आणि हा आपला वाटा आपला डेलीचं सगळ्यांच्या घरी असतं, तुला सांगायला नको तुम्हाला.
आपला वाटप.
त्याच्यात जरासं पाणी टाकलं, हलकं पाणी टाकलं, चाललं. आम्ही ते आता ह्याच्यामध्ये टाकतो
हे Chicken
फोडणीचं.
थांब थांब थांब, वर घे.
हो ना, एका साईडनं काय टाकतो माहिती आहे.
हे पाणी टाकून ठेवलेलं आहे आता शिजायला.
काही आपला राईस तयार झालाय.
बघा,
हा इकडे राईस तयार झालाय मस्त एकदम कडक रे. आणि इकडे Chicken शिजतंय अजून.
झालं झालं.
होईल ना लगेच?
हो झालं ते रेडी. तुम्हाला टायमिंग दिलेला आम्ही 11च्या आत. बघा किती वाजले, 10:56.
<laughs> किती वाजले? 10:56. रेडी.
हां, 4 मिनटं आहेत आमच्याकडे उरलेली.
ते त्या कौलांचं काय ते जरा रहस्य सांगाल का?
ते राहिलं, ते राहिलं.
नाही
ते कौलांचं रहस्य.
नाही ते करणार आम्ही ते तुमच्या व्हिडिओत आम्ही ते कौलाचा आमचा विचार नंतर झालाय, त्यामुळे त्याला आम्ही अर्धा तासात ते 11:45 पर्यंत कौलाचं रेडी.
आहे ते आता सुरुवात होणार आहे. हां, तिथे Chicken काढून ठेवलेलं आहे, सर्व मसाला काढून ठेवलेला आहे.
रेडी. Chicken काढलंय का बाजूला? काढलंय Chicken.
ठीक आहे, Chicken मसाला सर्व झालेला आहे, झालेलं आहे, ते सर्व झालंय.
ओहो भावानो, कौल Chicken पण बघायला भेटणार. ए Chicken आपलं रेडी झालंय, Chicken रेडी झालंय. आणि आता काय पप्या?
हे कौल आहे, हे आता आम्ही थोडं इथं ठेवतो असं गरम व्हायला.
हा
दोन्ही पण, दोन्ही पण, दोन्ही पण. तिकडे हे टाक दगड टाक.
दगड दगड ऍडजस्ट करा बराबर.
बाबा पायाखाली आहे बघ.
एकाच कौलावर कर ना, दोन लावतोय.
नाही, दोन दोन. एका बसेल नाही बसणार.
हे कौल धुवून ठेवलेलं आहे, म्हणजे तुम्हाला वाटेल
हे कौल धुतलेलं आहे, नाही तर वाटेल तुम्हाला असंच ठेवलं म्हणून, नाही तर गडबड व्हायची.
एक काम करा, उभं लाव ना, उभंच टाक ना असा कौल, मग एकाच याच्यावर ठेवणार आहे.
नाही नाही होणार कौल, नाही उभा नाही होणार, आडवंच होईल.
गडबड आहे. आमचे शेफ बोलतात एका कौलावर होऊन जाईल.
आणि हे पण ताज हॉटेलमधनं मागवलेले आहेत आमचे शेफ.
हे काय आहे,
कुठल्या?
ताज, हा भांडूपचं ताज हॉटेल.
भांडूपच्या ताज हॉटेलमधनं.
अरे ह्याला लावलं नाही मी.
हे सर्व होणार साहेब, टेन्शन नका घेऊ तुम्ही.
तेल टाक, गरम कर.
ह्याला तेल जास्त लागणार आहे.
थांब थांब,
तेल तापलेलं आहे, त्यामुळे आम्ही जास्त
हे काय आपण?
हे सांगितलंय सर्व.
मसाला बनवला असा चव बदलायसाठी.
अच्छा, मसाला बनवलाय का?
तेल बसवेल एवढं.
ते हे करणार ना आपण ब्रशने, ब्रश पोरं आपली तिकडे बनवतात शिवायचं.
वरनं.
ऑर्गॅनिक पूर्ण.
आपण कसं ते गावी, आता गावी तर ब्रश कुठून आणायचा?
गावात ब्रश नाही, ऑर्गॅनिक ब्रश. ऑर्गॅनिक ब्रश आलाय ना, बांबूच ना,
हो, हे बघा, हे बघा, हे कसं ब्रश कसं बनवतात.
ऑर्गॅनिक बांबू ब्रश. आणि इकडे अजून Chicken उरलं आपलं, हे Chicken पण आपल्याला असंच करायचं.
ते हे करतो आता, पलटी करतो.
नाही, हा उठवला.
पप्या, पेपर चालू आहे तुझे?
मग हे काय पेपराची तयारीच चालू आहे.
<laughs> कुठल्या इयरला आहेस?
Second year IFCचा commerce अकाउंट येण्यास किती एक दिवस राहावं येत नाही.
Second year. पुढच्या वर्षी जो लास्ट इयर, मग येणार नाही पोरांमध्ये? हा पप्या आमच्या 31stचा शेफ होता. हा पण Chicken चांगलं बनवतो, एक नंबर. 31stला आम्ही ह्याच्या हातचं Chicken खाल्लेलं आणि आता तो हेल्प करतोय. मगापासून तुम्हाला व्हिडिओमध्ये तो दिसला नाही कारण तो बाकीच्या कामात बिझी होता. पप्या होऊन जाऊ दे. यो
त्याच्यामध्ये
एक नंबर रे,
गेला.
जकास झाला एकदम.
अरे तू येतो मला मला हळूला.
हे आजा, तू पण जाणार आहे घरी? झोप.
सध्या आज
तरी बघ काय आली आहे
शक्यतो
धवळ.
खालच.
बाबा राईस थोडाच द्या.
बदल आधी बदल, मी घरात जेवून आलो.
<laughs> जेवून आलास तू?
17 वेळा येऊ.
पार्टी तुला माहिती होती ना? म्हणजे थोडाच दे बस. Thank you.
अरे बस झालं.
ही गरम आहे पण एक नंबर झाला एकदम. प्रोग्राम कडक आहे.
लाईक करा, सबस्क्राईब करा,
शेअर करा,
अँड फॉलो,
कमेंट करा,
कमेंट करा.
रॉयल
जेवायला या, जेवायला या, जेवायला या.
royal Konkani
बाकी काय नाही राहिलं.
company.
हा ते मसाले.
गोट्या कंपनी.
Royal Konkani.